महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांची लवकरच बैठक होईल अशी माहिती खासदार संजय राऊत यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. वंचितची लवकरच महाविकास आघाडीमध्ये एंट्री होण्याची शक्यता आहे. राम मंदिराला पहिली देणगी ठाकरेंनी दिली असंही राऊतांनी यावेळी बोलताना नमूद केलं. रामलल्ला भाजपची प्रॉपर्टी नाही, अयोध्येचा सातबारा हा रामलल्लाच्या नावावर आहे असं विधान संजय राऊत यांनी केलेलं आहे.
बघा, बाळासाहेब आंबेडकरांशी आमची चर्चा सुरू आहे. बाळासाहेब आंबेडकर आणि आमच्या भूमिकेमध्ये फरक नाहीये. बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा डॉक्टर आंबेडकरांच्याच मार्गाने जाणारे त्यांचे नातू आहेत. या देशामध्ये संविधान टिकावं, या देशामध्ये लोकशाहीची हत्या होऊ नये, या देशातला कायदा पायदळी तुडवला जाऊ नये, या देशामध्ये मोदींची हुकुमशाही संपवावी लोकशाही मार्गाने, असे मानणारे बाळासाहेब आंबेडकर आहेत. आणि आमची आणि त्यांची जी चर्चा होती ती अत्यंत सकारात्मक होते आणि ती चालू आहे. मला असं वाटतं की आम्ही लवकरच आम्ही शिवसेना, काँग्रेस आणि एन सी पी हे एकत्र आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते एकत्र बसणार आहोत लवकरच. पण हे काँग्रेसचा स्थापना दिवस जो आहे तो अठ्ठावीस तारखेपर्यंत इकडले नेते थोडे व्यस्त आहेत, त्याच्यामुळे ही जी बैठक आहे निर्णायक ती अठ्ठावीस नंतर होईल. त्यात शंभर टक्के हा निर्णय होईल. प्रकाश आंबेडकर असा कोणताही निर्णय घेणार नाही ज्याच्यामुळे हुकुमशाहीचे हात बळकट होतील. रामलल्लाच्या मंदिरासाठी सगळ्यात पहिली मोठं दान जर कोणी दिलं असेल तर शिवसेनेने दिलं आहे. अयोध्येत जाऊन उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या वतीनं एक कोटी रुपये दिले. त्यावेळेला ट्रस्ट स्थापन होताच पहिली देणगी ही शिवसेनेची आहे, एक कोटीची. त्याच्यामुळे रामलल्ला ही काय कोणाच्या मालकीचा प्रश्न येत नाही ना. अयोध्येचा सातबारा हा रामाच्या नावावरती आहे, भाजपच्या नावावर नाही आहे. मी काय म्हणतोय, अयोध्या नगरीचा सातबारा हा रामलल्लांच्या नावावरती आहे, त्यांच्या भक्तांच्या नावावरती आहे. भारतीय जनता पक्षाने त्यात फेरफार करून का आपलं नाव टाकलंय का सांगा.